यालो यालो रे.
झिरो बॅलन्सवर शेतकऱ्यांचे बचत खाते काढण्याचा शेतकऱ्यांना अधिकार द्या.
या धडक मोर्चामध्ये हजारो शेतकरी सचिन कासलीवाल यांच्या नेतृत्वाखाली आज किसान जन आंदोलन भारत नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील विविध कानाकोपऱ्यातून हिंगोली गेटच्या पुढाकारून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे करायचं.
शेतमाल विक्रीनंतर पैसे पट्टी त्याच दिवशी शेतकऱ्यांना द्या. सचिनजी कासलीवाल साहेब हे कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो.
लाखोच्या जनसंख्येनं मोर्चाचं आयोजन सचिनजी कासलीवाल यांच्या नेतृत्वात नांदेड शहरातील जे जागरूक जनता आहे त्यांनी देखील सामील व्हावं.
आंदोलनामध्ये सहभागी झालेले आतापर्यंत किसान जन आंदोलनासाठी
पत्रकार बांधवांना सूचना, तुम्ही आमचा कार्यक्रम विस्कळीत घालू नका. तुम्हाला कळलं पाहिजे होतं, समन्वय सोडून देऊन तुम्ही मुलाखत.
देशाची मागण्या आहे, शेतकरी बाबा देशाची शान आहे, देशाचं जान आहे. शेतीप्रधान देश म्हणतात भारताला. गव्हर्मेंटला हेच माहीत नाही की शेतीप्रधान देश कशाला म्हणतात. शेतकऱ्या दररोज मला मरायले, त्याच्या पशी खायला काही नाही, दररोज ते शेती विकायले. असंच दुर्दशा ठेवली गव्हर्मेंटनं तर भारत एकच होऊन जाईल, जागा राहणार नाही आणि शेतामध्ये काही निघणार नाही आणि कोणी जीवत राहणार नाही.
आज काय होतं? आज मागण्या मागण्या काय तुमच्या?
आज जे मागण्या आहे, हे आमची सोळा मागण्या आहे. जे मागण्या आहे हे खरोखर मागण्या आहे. अशी मागण्या आजपर्यंत कोणतंही गव्हर्मेंटचं, कोणतंही पक्षाचं, कोणतंही संघटनाचं त्यांना घेतली नाही. हे गरिबाची मागण्या आहे, शेतकऱ्याची मागण्या आहे. हे जे मागण्या आहे म्हणजे जे शेतामध्ये जे आपले प्राणी जातात, किती नुकसान करतात ते जा शेतकऱ्याला विचारा, प्रत्येक शेतकरीला विचारा. एवढा मोठा प्रश्न आहे, सत्तर वर्षापासून हेच चालू आहे.
रॅली कुठून मोर्चा काढण्यात आला? रॅली कुठून आणि बैलगाड्या किती होत्या?
रॅली अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून जिल्हा अधिकारीपर्यंत आलेली आहे. बैलगाड्या किती आहे माहीत नाही, पुष्कळ दिसायले. शेतकरी आहे, देशाचे कुठून कुठून आलेले, गावातले कुठून कुठून आलेले सर्व शेतकरी बांधूंना मी लई लई शुभेच्छा देतो, धन्यवाद करतो की त्याने इथं येऊन स्वतःसाठी जे भांडण केले, स्वतःसाठी देशासाठी जे अधिकार मागितले ते देशांना लवकरात लवकर द्यावे. हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलनबद्दल, गव्हर्नमेंटच्या नियमाबद्दल, भ्रष्टाचारबद्दल आता थांबवायचं आहे.
पुढं पुढं जर मागण्या जर लवकरात लवकर झाल्या नाही तर काय पुढचं पाऊल काय असणार?
पुढं दररोजच हे आंदोलन होणार आहे. आठ आठ दिवसानंतर प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये होणार आहे, प्रत्येक स्टेटमध्ये होणार आहे. किसान जन आंदोलन महाराष्ट्राचा नाही, पूर्ण देशाचं आंदोलन आहे. किसान जन आंदोलन भारत नाव आहे. मी किसान जन आंदोलनचं राष्ट्रीय अध्यक्ष आहो आणि जोपर्यंत माझ्या जीवात जीव राहणार आहे तोपर्यंत मी न्याय भेटून सगळ्या देणार आहे आणि देणार आहे. जय हिंद.